श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला जपमाळेतले 108 मणी जे असतात त्याची माहिती सांगणार आहे. तुम्हाला माहीत आहे का हो, जपमाळेमध्ये 108च मणी का असतात? नाही ना? मग त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. उपासनेमध्ये जपाचे महत्त्व खूप आहे. रामायणपासून ते गायत्री मंत्रापर्यंत सर्व मंत्राचा जप मण्यांच्या माळ्यातूनच केला जातो. मण्यांच्या माळेत 108 मणी असतात. यासंबंधी सहज विचार येऊन जातो. तुम्हाला देखील प्रश्न पडलाच असेल की जपमाळेत 108च मणी का, यात कमी जास्त का नसावेत? तर भक्त हो, आपले ऋषीमुनी प्रत्येक गोष्टीबाबत फारच मंथन करून त्यांची संख्या निश्चित केली आहे. मण्यांच्या माळेविना जप आणि पाण्याचा स्पर्शाविना दान हे निष्फळ आहे. यातील पहिली गोष्ट म्हणजे माळेच्या मण्यांनी जप केला असता जप किती झाला आहे याचा साधारण हिशोब लक्षात येतो. आणि दुसरा म्हणजे अंगठा व बोट यांच्या मण्यांशी होणाऱ्या स्पर्शाने एक विलक्षण विद्युत तयार होते. त्यामुळे हृदयचक्र प्रभावी होऊन चंचल मन एका ठिकाणी स्थिर व्हायला मदत होते. हे येथील सर्वात महत्त्वाचे आहे. जगात प्रमुख 27 नक्षत्रांना मानले जाते. प्रत्येक नक्षत्राचे 4 चरण व याचा गुणाकार 108 ही संख्या येते. सर्व नक्षत्राच्या एकूण चरणांची ही 108 संख्या संपूर्ण जगाचे प्रतिनिधित्व करणारे आहे. ब्रह्मांडात सुमेरूची स्थिती ऋषीवर्यांनी देखील मान्य केली आहे. तसेच माळेत देखील सुमेरूचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. भक्त हो, दिवस आणि रात्र यातील मनुष्यांची श्वासोश्वासाची संख्या 21,600 आहे अशी वेदशास्त्रामध्ये निश्चित केली गेली आहे. या हिशोबाने दिवसाभरात झालेल्या श्वासांची संख्या 10,800 होते. जप मुख्यतः उपासना म्हणून केला जातो. जपाची फळे सामान्य रूपात 100 गुणात दाखवली आहे. तर या 100 गुणांनी 10,800ला भागल्यास 108 ही संख्या मिळते. ज्योतिषशास्त्रामध्ये ब्रह्मांडाची 12 भागात विभागणी केली आहे. त्याला राशी असे नाव दिले आहे. तथापि 12 राशी 9 ग्रह यांचा गुणाकार 108 येतो. उपनिषदांची संख्या 108 आहे. अशा प्रकारे अवघे विश्व 108 संख्येत समित असल्याने माळेतील मण्याची संख्याही 108 आहे. तर भक्त हो, तुम्हाला आज खूप छान पद्धतीने समजले असेल की जपमाळेमध्ये 108 मणी का असतात. याचे कारण आज मी तुम्हाला खूप छान पद्धतीने छोटासा प्रयत्न करून समजावून सांगितलं आहे. तर भक्त हो, जाता जाता इतकंच आहे की आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा. पुन्हा भेटूयात एका नवीन विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.